पिंपळगाव रेणुकाई भोकरदन रोडवर भरधाव हायवाची बोलेरो पिकअपला धडक, एक महिला ठार तर तेरा महिला जखमी. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव रेणुकाई ते भोकरदन या मुख्य रोडवर रेलगाव फाट्यावर रात्री दहा वाजेच्या सुमारास वाळू वाहतूक करणाऱ्या भरधाव हायवाने बोलेरो पिकअपला समोरासमोर जोराची धडक दिली. यामध्ये हायवा ट्रक क्रमांक एम एच चाळीस बी आर साठ सत्तावन्नने बोलेरो पिकअप क्रमांक एम एच शून्य चार जी आर छत्तीस सतराला जोराची समोरासमोर ध- धडक दिली. बोलेरो पिकअप पिंपळगाव रेणुका येथून एका लग्न समारंभाचा कार्यक्रम आटपून स्वयंपाक करणाऱ्या महिलांना घेऊन सिल्लोड तालुक्यातील त्यांच्या मूळ गावी जात असताना हा भीषण अपघात झाला. यावेळी अपघात एवढा भीषण होता की बोलेरो पिकअपचा पूर्ण चकणाचूर झाला. या अपघातामध्ये एक महिला मृत्युमुखी असून एकूण तेरा महिला व चालक गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून या जखमींची नावे मात्र कळू शकली नाही. सदरील महिला एका आचार्याकडे लग्न समारंभामध्ये स्वयंपाक करण्याचे काम करत होत्या. त्या स्वयंपाकाचे काम आटपून परत जात होत्या. या जखमी महिलांची प्रकृती चिंताजनक असून त्यांच्यावर सिल्लोड व संभाजीनगर येथील खाजगी रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहे. सदर अपघाताची माहिती पारध पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष माने यांना होताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत त्यांचे सहकारी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वाल्मिक नेमाने यांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यास मदत केली.